विठ्ठलाचं भजन. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. पांडुरंग माझा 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 पांडुरंग माझा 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 विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचे. पांडुरंग माझा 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 विठ्ठल माझा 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 पांडुरंग माझा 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 मी विठ्ठलाचे. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल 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 माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठलाचा अभंग. लय दिवसांनी इच्छा मनाची करण्याची वारी. लय दिवसांनी इच्छा मनाची करण्याची वारी. विठ्ठला दाव मला पंढरी, विठ्ठला दाव मला पंढरी, विठ्ठला दाव मला पंढरी. चंद्रभागे वाळवंटी भक्तजनांची होय दाटी, चंद्रभागे वाळवंटी भक्तजनांची होय दाटी. दिंड्या भजने कीर्तने गाती, दिंड्या भजने कीर्तने गाती, गर्दी भीमातीरी. विठ्ठला धाव मला पंढरी, विठ्ठला धाव मला पंढरी. लय दिवसांनी इच्छा मनाची करण्याची वारी, लय दिवसांनी इच्छा मनाची करण्याची वारी. विठ्ठला धाव मला पंढरी, विठ्ठला धाव मला पंढरी. थकलाशी तू काय म्हणोनी, थकलाशी तू काय म्हणोनी, अवताराचे कार्य करोनी, अवताराचे कार्य करोनी. तूची राम तूची कृष्ण तूची सखा श्रीहरी, तूची राम तूची कृष्ण तूच सखा श्रीहरी. विठ्ठला धाव मला पंढरी, विठ्ठला धाव मला पंढरी, विठ्ठला धाव मला पंढरी. लय दिवसांनी इच्छा मनाची करण्याची वारी, लय दिवसांनी इच्छा मनाची करण्याची वारी. विठ्ठला धाव मला पंढरी, विठ्ठला धाव मला पंढरी. तुकारामाची अभंगवाणी, तुकारामाची अभंगवाणी, लिहिली तुझला श्रीधरुणी, लिहिली तुझला साक्षी धरुणी, लिहिली तुझला साक्षी धरुणी. तारण्याला उभा विटेवरी, तारण्याला उभा विटेवरी. धाव मला पंढरी, विठ्ठला धाव मला पंढरी. लय दिवसांनी इच्छा मनाची, लय दिवसांनी इच्छा मनाची करण्याची वारी. विठ्ठला धाव मला पंढरी, विठ्ठला धाव मला पंढरी. लय दिवसांनी इच्छा मनाची करण्या वारी. विठ्ठला धाव मला पंढरी, विठ्ठला धाव मला पंढरी. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.